मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव पूर्व भागात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीनं आयोजित दीक्षा कार्यक्रमानिमित्त मार्कंडेय मंदिरात दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव पूर्वकाळात सोलापुरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही श्री मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम सुरू झाला आहे. हा दीक्षा कार्यक्रम शुक्रवारपासून ते सोमवार दिनांक बारा फेब्रुवारीपर्यंत अकरा दिवस चालणार आहे. गेल्या सतरा वर्षात वरचेवर भक्तांची वाढ होत आहे. यंदाच्या वर्षी तरुणाई दीक्षा घेण्यामध्ये पुढाकार घेत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. मार्कंडेय दीक्षा कार्यक्रमात श्री मार्कंडेय जनजागृती संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. यामध्ये सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, पद्मशाली युवा संघटनेचे उपाध्यक्ष नागेश बंडी, तसंच मार्कंडेय आडम, श्रीनिवास रच्चा, देवीदास चिन्नी, नितीन मार्गम ही मंडळी काम करत आहेत. परमपूज्य नरसय्या गज्जल महाराज आणि अखिल आंध्र साधू परिषदेचे अध्यक्ष हैदराबादचे पराविद्यानंदगिरी माताजी यांच्या मंत्रमोक्षानं हा दीक्षा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. समाजातील तरुणाईमध्ये कोणत्याही प्रकारच्या व्यसनाचं स्तोम माजू नये, त्यांना वाईट वळण लागू नये, तसंच घरात सुख शांती आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही दीक्षा घेतली जाते. पहिल्याच दिवशी साठ भक्तांनी दीक्षा घेतली. उशिरा का होईना पण बऱ्याच तरुणांना आपापल्या धर्माचं महत्त्व पटत आहे. आता आपल्या धर्माकडं वळण्याची ओढ लागली आहे, त्यातूनच दीक्षा घेण्याचं प्रमाण वाढत आहे, असं आयोजक सदस्य अंबादास गोरंटला म्हणाले.
समाजहिताचा, धर्महिताचा कार्य श्री मार्कंडेय जनजागृती संघ करत असते आणि वर्षभरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने मार्कंडेय जन्मोत्सव सोलापूरमध्ये सुरुवात केली श्री मार्कंडेय जनजागृती संघ आणि त्या माध्यमातून मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने दरवर्षी मार्कंडेय मंदिरात दीक्षा कार्यक्रम असतो आणि त्या दीक्षा कार्यक्रमामध्ये रोजचं दिनचर्या पहाटे चार वाजता उठल्यापासून ते रात्री जेवणोत्तर जे संपते ते पूर्णपणे धार्मिक विधी, जसं आपलं वैयक्तिक जीवन आपण जगावं त्याचा एक उत्तम मार्गदर्शन जर कोणाला घ्यायचं असेल तर श्री मार्कंडेय जनजागृती संघाचा दीक्षा कार्यक्रम देऊन आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे असं मी समाजातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
जनजागृती संघटनेच्या वतीने गेल्या सोळा सोळा वर्षापासून आता सतरा वर्ष चालू आहे. मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम चालू केलेले आहे. या मार्कंडेय दीक्षा चालू करण्याचं उद्दिष्ट युवकांना व्यसनापासून, दारू, गुटखा, मटका या व्यसनापासून मुक्त करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या अकरा दिवसामध्ये भगवंताचं नामस्मरण, जप, तप, पहाटे चार वाजता उठून आम्ही आंघोळ वगैरे करून जप करणार, जप नंतर माळ करणार आणि होम हवन करणार, नंतर महाआरती करणार आणि दिवसभर उपवास राहणार, पिवळे वस्त्र धारण करणार, बाहेर कुठेही अन्न, चहा, पाणी काहीच न घेता मंदिरमध्येच एक वेळा, एक सायंकाळी एक वेळा भोजन घेऊन म्हणजे युवकांना या दीक्षाबद्दल जागृत करण्याचं काम करत आहोत.
या कार्यक्रमाचे उद्देश आहे की युवकांना व्यसनमुक्ती करावं, त्यानिमित्त अनेक आपले मार्कंडेय महामुनी हे चिरंजीव आहेत, आपलं कुलदैवत आहेत, त्यांच्या दीक्षा धारण केल्यामुळे आपल्या जीव जीवनामध्ये खूप काही बदल घडतात. यासाठी मार्कंडेय दीक्षा घ्यावा सगळ्या युवकांना आव्हान आहे. आणि मार्कंडेय दीक्षा घेतल्या याचे फळ निश्चितच मिळतात. शंभर टक्के म्हणण्यापेक्षा हजार पटीने सांगू शकतो की मी जे गेल्या सतरा वर्षापासून दीक्षा घेत आहे, याच्या दरवर्षी म्हणजे जे काही मार्कंडेय महामुनीला मी प्रार्थना करतो, त्यांना जे मागतो मी ते शंभर टक्के मार्कंडेय भगवानने मला दिलेलं आहे आणि देतच राहील. एवढंच जय मार्कंडेय.
आपण या मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम आपण या गेल्या सतरा वर्षापासून आपण इथं करत आहोत मार्कंडेय मंदिरमध्ये. तर सगळ्यांचं प्रोत्साहन बघून आपल्याला असं वाटतं की ना की हा कार्यक्रम किती जोरात होत आहे. सो अख्ख्या सोलापूरमध्ये हा कार्यक्रम चालत असतो. आपल्या मंदिरामध्ये हा कार्यक्रम नेहमी होत असतो दरवर्षी.
मागचं उद्दिष्ट असं आहे की जे आपले पद्मशाली समाज जे आहेत तर जास्तीत जास्त लोकांनी या दीक्षामध्ये सहभागी होऊन त्यांना जे काही अडीअडचण असतात ते सोडावे, तर या उद्देशाने त्यांनी चालू केलेले आहेत. तर जनजागृती मार्कंडेय महामुनी जनजागृती जे आहेत सर्व समाज बांधवांना या माध्यमातून सर्वांना म्हणजे जागरूक करून तर त्यांना दीक्षा घेण्यास, दीक्षा म्हणजे कसं असतो माहिती एक अकरा दिवसाचं एक दिवस एक आपण एकशे आठ माळ जो आपला असतो, एक माळ आपण केलं की ते मंदिरामध्ये केलं तर त्याचं हजार पटीने त्यांचं फळ मिळतो असं हे सांगितलेलं आहे. मार्कंडेय महामुनी सोळा वर्ष चिरंजीव आहेत. आज सध्याला पण ते सोळा वर्षाच्या हिशोबाने आपण बघितलेला असतो. जास्तीत जास्त युवकांनी तर यामध्ये सहभागी होऊन त्यांनी दीक्षा घेऊन तर त्यांचे जीवन जो आहे तो चरित्र पार पाडावे.
दरम्यान बुधवारी श्री मार्कंडेय जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मार्कंडेय मंदिरात दीपोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिव्यांच्या प्रकाशानं मार्कंडेय मंदिर उजळून निघालं होतं.